आता Space Science आपल्याला पाहायचं आहे. Space Science आता तुम्ही भरपूरदा पाहिलं असणार की आपले इस्रोवाले काय करतात, मोठे मोठे जे रॉकेट आहे तर ते आपल्या पृथ्वीच्या वर सोडतात. कशासाठी? तर ते रॉकेटवर ते रॉकेटमध्ये सॅटेलाइट असतात, उपग्रह ठेवलेले असतात. मग ते उपग्रह पृथ्वी अवकाशामध्ये घेऊन जातात ते, आणि मग ते पृथ्वीभोवती असे असे घुमतात. परंतु त्यांना तिथपर्यंत घेऊन जावं लागेल ना. आता बघा, मी जर का हा चेंडू असा वर फेकला, ठीक आहे, तर तो Space च्या बाहेर चालला जाईल का? पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणा शक्तीच्या बाहेर चालला जाईल का? नाही, तेवढी शक्तीच नाही माझ्यामध्ये. जर का मी बंदुकीची गोळी जर का अशी वर मारली तर ती Space च्या बाहेर जाणार का? तर ती सुद्धा काही वेळानंतर ती परत खाली येते. मग एखादी गोष्ट जातच नाही का? तर जाते. जर का एखाद्या वस्तूची स्पीड एक एखाद्या वस्तूची स्पीड अकरा पॉईंट दोन मीटर पर सेकंद एवढ्या वेगाने जर का मी एखादी वस्तू फेकली तर मात्र ती आपल्या Space च्या बाहेर जाईल. मग तुम्ही म्हणाल की हे जे आपले जी इस्रो आहे तर ते काय करते, असं रॉकेट असं त्यांच्याकडे असं रॉकेट असते आणि ते रॉकेट मग असं हळूहळू हळूहळू याच्यामधून अशी आग बाहेर निघते आणि हळूहळू ते रॉकेट असं वरवर जाते. त्याची स्पीड तर अकरा पॉईंट दोन मीटर पर सेकंद एवढी तर नसते. अकरा पॉईंट दोन म्हणजे एका सेकंदमध्ये अकरा मीटर दूर गेली. एवढ्या स्पीडने तर रॉकेट पडत नाही, ते तर हळूहळू हळूहळू वर उचलले जाते, त्याच्यानंतर मग एकदम बाहेर जाते. हे कसं का मग? तर असं असते, ह्या रॉकेटमध्ये भर मोठ्या प्रमाणामध्ये एवढं तर इंजनच असते, म्हणजे एवढं तर काय असते, फ्युअल, इंधन असते. हळूहळू ती इंधन जळत असते तर हळूहळू त्याचं वजन सुद्धा कमी होते. वजन कमी झालं की त्याची स्पीड वाढते. हळूहळू एवढं वजन कमी होते की त्याची स्पीड मग हे अकरा पॉईंट दोन मीटर पर सेकंड पेक्षाही जास्त होऊन जाते. त्याच्यामुळे ते आपल्या पृथ्वीच्या बाहेर जाऊ शकते, ते पृथ्वीच्या ॲटमॉस्फिअरच्या बाहेर जाऊ शकते. ठीक आहे, तर कमीत कमी एवढी स्पीड पाहिजे असते, एवढं लक्षात, अकरा पॉईंट दोन मीटर पर सेकंद एवढी स्पीड पाहिजे. आलं लक्षात? या स्पीडला आपण काय म्हणत असतो, एस्केप वेलोसिटी. या वेलोसिटीला आपण काय म्हणतो, एस्केप वेलोसिटी ऑन अर्थ, म्हणजे पृथ्वीच्या निसरण वेग, म्हणजे निसटण्यासाठी, पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणामधून निसटण्यासाठी लागणारा वेग किती असतो, अकरा पॉईंट दोन. पृथ्वीच्या गुरुत्व क्षेत्र कक्षेच्या बाहेर जाण्यासाठी कमीत कमी एवढा वेग लागतो असतो. आलं लक्षात? आता जो सॅटेलाइट आहे, जो उपग्रह आहे, तर तो वर गेला, ठीक आहे. आता मग काय करतात इस्रोवाले की त्याच्यामधला सॅटेलाइट काढतात आणि त्याला मग फिरवतात. आता फिरवण्यासाठी मला सांगा, अं, कोणतीही गोष्ट जर का फिरवायची जर का असेल, मी अशी बंदूक घेतली, बंदुकीतून अशी गोळी मारली तर ते एकदम सरळच जाते का? आणि सरळच जात राहते का? नाही, काही वेळानंतर ती खाली अशी पडते ना, खाली जमिनीवरती पडते. म्हणजे मी ही माझी बंदूक आहे, इथून जर का मी गोळी फेकली तर हळूहळू काय होईल, ते हळूहळू हळूहळू जाईल आणि काही वेळानंतर ते जमिनीवरती पडेल. किती स्पीडनी बंदूक मारत, किती स्पीडनी गोळी बाहेर निघू द्या, ती खाली पडणारच आहे. का बरं? कारण त्या गोळीला, ती जी गोळी असते तिला पण काहीतरी वजन आहे, त्या वजनामुळे ते खाली येते. मग किती स्पीड लागेल अशी फिरण्यासाठी, तर त्याला आपण म्हणत असतो ऑर्बिटल, म्हणजे ऑर्बिट एक पृथ्वीवरती, पृथ्वीवरून पण इथून पण जर का मी अशी एखादी वस्तू फेकली तर ती खाली पडणार, आणखी स्पीडने फेकली तर आणखी खाली, म्हणजे ते शेवटी खाली पड, दूरपर्यंत जाणार परंतु खाली पडणार. खूप जास्त स्पीडने फेकली तर आणखी दूर जाणार परंतु ते खाली पडणारच. पण एक वेळ अशी येते त्याची स्पीड, ऑर्बिटल वेलोसिटी जशी एवढी स्पीड येते, एक स्पेसिफिक स्पीड येते, त्याच्यानंतर मग ती खाली पडत नाही, ती एकसारखी गोल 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 घुमत राहते.
ठीक आहे. आता याच या वेलोसिटीला काय म्हणतो आपण? Orbital velocity. आता ही ऑर्बिटल वेलोसिटी एकसारखीच असते का कुठूनही फेकला तरी? नाही. पृथ्वीच्या जर का जवळून जर का म्हणजे इथून जर का तुम्ही पृथ्वीच्या जवळून जर का फेकली एखाद्या वस्तूला तर तिची ऑर्बिटल स्पीड जास्त लागेल, कारण गुरुत्वाकर्षण शक्ती जास्त आहे. जर का पृथ्वीच्या आणखी जर का दूर घेतलं गेलं मी आणि इथून जर का फेकली तर मग मात्र वेलोसिटी कमी लागू शकते. ठीक आहे, गोल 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 घुमण्यासाठी. म्हणजे ही जी एस्केप ऑर्बिटल वेलोसिटी आहे ही अंतरावरती अवलंबून असते, एकसारखी नसते कुठेच. फक्त एवढं लक्षात असू द्या की ऑर्बिटल वेलोसिटी म्हणजे काय, तर पृथ्वीच्या कक्षेमध्ये फिरण्यासाठी लागणारी वेलोसिटी. लक्षात. आता ज्या वेळेस ती वस्तू ऑर्बिटल वेलोसिटी म्हणजे हे परिभ्रमण कक्ष परिभ्रमण वेग तिला येतो तर त्यावेळेस ती काय करते, कुठेच जात नाही, बाहेरही जात नाही आणि पृथ्वीवरती खेचल्या पण जात नाही, अशी गोल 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 घुमत राहते. ज्या प्रकारे आपला चंद्र चंद्र पृथ्वीच्या गोल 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 घुमतो कधी रिव्होल्यू रिव्होल्युशन करतो तो. ठीक आहे, तर त्याची स्पेसिफिक अशी स्पीड आहे, त्याला ऑर्बिटल स्पीड म्हणतो आपण, ऑर्बिटल वेलोसिटी म्हणतो. कोणाची? चंद्राची, मून, चंद्राची ऑर्बिटल स्पीड आहे. जर का थोडीशी जरी स्पीड त्याने वाढवली तर आपल्या पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण कक्षेच्या तो बाहेर चालला जाईल, आणि जर का त्याने थोडीशी जरी स्पीड कमी केली तर तो पृथ्वीकडे खेचला जाईल. ठीक आहे, तर स्पेसिफिक जास्त पण नाही कमी पण नाही, एकदम स्पेसिफिक पाहिजे असते. ठीक आहे, ज्यावेळेस एखादी वस्तू ऑर्बिटल स्पीड कव्हर करते त्यावेळेस काय होते, आपली जी गुरुत्वाकर्षण, आता बघा ही पृथ्वी, ही आपली पृथ्वी आहे आणि हा आपला छोटासा चंद्र आहे. चंद्र पृथ्वीभोवती असा असा गोल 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 घुमतो. आता याच्या ना दोरी ना काही ना काही, हे काय इथं गुरुत्वाकर्षण शक्ती आहे. ठीक आहे, आता ही गुरुत्वाकर्षण शक्तीच म्हणजे काय, ते एक प्रकारे ही गुरुत्वाकर्षण शक्ती या पृथ्वीला, चंद्राला पृथ्वी आपल्याकडे खेचते. यालाच आपण काय म्हणत असतो, सेंट्रिपिटल फोर्स. सेंट्रिपिटल फोर्स म्हणजे सेंट्रिपिटल फोर्स आणि गुरुत्वाकर्षण फोर्स एकच आहे. ठीक आहे, मात्र ज्यावेळेस गोल गोल घुमत आहे तर त्यावेळेस ह्या चंद्राला कुठेतरी बाहेर जाण्यासाठी पण एक फोर्स लागत आहे, त्याला आपण सेंट्रिफ्युगल फोर्स म्हणतो. आता हे जर का समजत नसेल तर मी तुम्हाला थोडं वेगळ्या पद्धतीने समजून सांगतो. आपल्याकडे फोटो आहे बघा, हे बघा, ही मुलगी, हिने काय केलं, एक बकेट घेतली आणि या बकेटमध्ये पाणी घेतलं. हे तुम्ही पण केलं असणार, आणि गोल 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 घुमवलं. आता हे जे पाणी आहे ते खाली पडायला पाहिजे, परंतु पडत नाही. का बरं पडत नाही? कारण पहिले तर ह्या मुलीने दोरीने ते बाल्टीला आपल्याकडे खेचतंय. ठीक आहे, या बकेटला आपल्याकडे खेचत आहे, म्हणजे हा काय झाला, centripetal force, centripetal centripetal force. परंतु गोल गोल फिरल्यामुळे या पाण्यावरती एक बाहेर जाणारा एक फोर्स लागतो, या पाण्यावरती एक फोर्स लागत आहे बाहेरच्या दिशेने. ठीक आहे, त्याला काय म्हणतो आपण, सेंट्रीफ्युगल सेंट्रीफ्युगल फोर्स. आणि हा सेंट्रिपिटल फोर्स आणि सेंट्रीफ्युगल फोर्स एकसारखा आहे, त्याच्यामुळे हे गोल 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 अशी घुमत आहे आणि पाणी पण खाली पडत नाहीये. आलं लक्षात? त्याच प्रकारे चंद्र जो आहे आपला, चंद्र पृथ्वीभोवती असा असा गोल गोल घुमत आहे. आता चंद्र आणि पृथ्वीमध्ये काही कुठली दोरी आहे का? नाही आहे, दोरी नाही आहे, ती इनव्हिजिबल दोरी आहे, अदृश्य दोरी आहे. त्याला आपण काय म्हणतो सर, Gravitational force. हा ग्रॅव्हिटेशनल फोर्सच काय आहे आपला, सेंट्रिपिटल फोर्स आहे. आणि या पृथ्वीवर चंद्रावरती पण असा बाहेरच्या दिशेने फोर्स लागतो की नाही, सेंट्रीफ्युगल फोर्स म्हणतो आपण त्याला. ठीक आहे, तर हा सेंट्रिफ्युगल फोर्स बाहेरच्या दिशेने लागणारा आणि गुरुत्वाकर्षण फोर्स हा ज्यावेळेस सारखा होतो, कधी होतो हा सारखा? ज्यावेळेस ह्या कोणता आहे आता मून असू द्या किंवा कुठलाही आपला सॅटेलाइट असू द्या, उपग्रह असू द्या, ज्यावेळेस उपग्रह तो ऑर्बिटल वेलोसिटी कव्हर म्हणजे ऑर्बिटल वेलोसिटी कॅच करतो त्यावेळेस हा बाहेर लागणारा सेंट्रिफ्युगल फोर्स आणि हा आतमध्ये येणारा ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा सारखा होऊन जातो. आणि ज्यावेळी हे दोन्ही फोर्स सारखे होऊन जातात त्यावेळेस याच्यावरती कुठल्याही प्रकारचा Gravity म्हणजे याच्यामध्ये आतमध्ये असणाऱ्या व्यक्तीला Gravity जाणवत नाही. म्हणजे जी आपली इंटरनॅशनल Space स्टेशन आहे, लक्षात, तर ते त्याच्यामध्ये आपले लोक जातात, अमेरिकेतले लोक जातात, रशियामधले, चायनामधले लोक जातात तिथे आणि तिथे एक्सपेरिमेंट करतात, तिथे अभ्यास करतात Space चा. परंतु ते बघा असे तरंगत असतात, ते असे तरंगत असतात, तिथे Gravity जाणवत नाही त्यांना. का बरं नाही जाणवत? कारण त्या international space station I S S international space स्टेशनने एवढी वेलोसिटी घेतलेली आहे, ऑर्बिटल वेलोसिटी, की ज्यामुळे आता ग्रॅव्हिटेशनल फोर्स आणि बाहेर निघणारा सेंट्रिफ्युगल फोर्स हा एकसारखा झालेला आहे. आणि ज्यावेळेस हा एकसारखा होतो त्यावेळेस ह्या Space स्टेशनच्या आतमध्ये बसणारे जे अंतराळवीर आहेत त्यांना कुठल्याही प्रकारची Gravity जाणवत नाही आणि ते तरंगायला लागतात. लक्षात, याच्यावरती प्रश्न पण विचारलेला आहे, मी तुम्हाला दाखवतो तो प्रश्न, पण पहिले मला पाहू द्या इकडचं काही राहिलं का तर. हां, सगळंच झालेलं आहे. हे बघा, ग्रॅव्हिटेशनल फोर्स ज्यावेळेस ऑर्बिटल वेलोसिटी एखादी वस्तू म्हणजे आपली सॅटेलाइट ज्यावेळेस ऑर्बिटल वेलोसिटी कॅच करतो तर त्यावेळेस ग्रॅव्हिटेशनल फोर्स आणि सेंट्रिफ्युगल फोर्स एकसारखा होतो. ग्रॅव्हिटेशनल फोर्स म्हणजे गुरुत्वाकर्षण शक्ती आणि सेंट्रिफ्युगल फोर्स म्हणजे अभिकेंद्री अभिकेंद्री शक्ती, सेंट्रिफ्युगल फोर्स. हां बघा, आता प्रश्न दाखवतो मी तुम्हाला. नाही, प्रश्नाच्या आधी एक हे बघा, याच्यामध्ये बघा काय दिसते, हा सूर्य आहे आणि सूर्याच्या अवतीभोवती हे सात आठ ग्रह आपले गोल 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 घुमत आहे. बघा, जो जवळचा ग्रह आहे तो आपली जी कक्षा आहे तो तो बघा पटकन कंप्लीट करत आहे. हे बघा, ही जी मर्क्युरी आहे पहिलावाला तो पटकन त्याने आपला कंप्लीट केलेला, परंतु एकदम शेवटचा ग्रह बघा, शेवटचा ग्रह अजूनही पर्यंत हळूहळू हळूहळू फिरतच आहे. हा मर्क्युरी चार पाच वेळा चक्कर मारते तरी पण हा जो शेवटचा ग्रह आहे तो तो एक एक चक्करही होऊन नाही राहील त्याची. का बरं? कारण त्याचं अंतर जास्त आहे. अंतर जास्त असलं की ऑर्बिटल वेलोसिटी कमी पाहिजे असते. जर का त्याने ऑर्बिटल वेलोसिटी जर काही वाढवली तर तो बाहेर चालला जाईल ना. त्याच्यामुळे बघा, जे ग्रह जवळ आहे ते पटपट पटपट फिरतात आणि जे ग्रह खूप दूर आहे तर ते हळूहळू हळूहळू फिरतात. का बरं? कारण त्या कक्षेमध्ये त्यांना राहावं लागते. आलं लक्षात? त्याच प्रकारे आपली पृथ्वी सूर्याभोवती घुमते, सूर्याभोवती बरोबर काही गोल याच्यात नाही घुमत ती, ती ती सुद्धा अशी काही पेंडुलम मध्ये घुमते, म्हणजे एक वेळा ती दूर जाते आणि एक वेळा ती जवळ येते. बघा ह्या याच्यामध्ये फोटोमध्ये बघा तुम्ही कसं दिसते ते. पृथ्वी एका ठिकाणी काय होते, चंद्र सूर्याच्या खूप दूर जात आहे आणि एका वेळेस काय येते ते सूर्याच्या एकदम जवळ येत आहे. पण ज्यावेळेस ते दूर जाते त्यावेळेस तिची स्पीड कमी होते आणि ज्यावेळेस ती सूर्याच्या जवळ येते त्यावेळेस त्याची स्पीड वाढते, कारण ती गरजेचं आहे. जर का तिने स्पीड एकसारखी ठेवली तर मग ती कक्षेच्या बाहेर चालली जाईल किंवा सूर्यामध्ये ती मिसळली जाईल. आलं लक्षात?
ठीक आहे, आता बघा Rajyaseva दोन हजार ते तेवीस मध्ये प्रश्न विचारला की खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे. ग्रहांचा वेग सूर्यापासून जास्त अंतर असताना सर्वात कमी असतो, बरोबर आहे, आणि सूर्यापासून कमी अंतर असताना सर्वात जास्त असतो, बरोबर आहे. पहिलं तर बरोबरच आहे. दुसरं बघा बरं, दुसरं वाचायची गरज नाही, पहिलेच उत्तर आपल्याला भेटून गेलं, तरी वाचून घेऊ आपण. ग्रहांचा वेग सूर्यापासून जास्त अंतर असताना सर्वात जास्त असतो, चुकीचा आहे. ग्रहांचा वेग सूर्यापासून जास्त अंतर असताना जास्त व कमी अंतर असताना कमी, चुकीचं नाही, असताना अंतर असताना सारखाच असतो, नाही सारखा पण नसतो, चुकीचा आहे. ग्रहांचा वेग सूर्यापासून जास्तीत जास्त व कमीत कमी अंतर असताना सर्वात जास्त असतो, चुकीचा आहे, कमी जास्त होत राहतो. ठीक आहे, उत्तर काय आपलं, ग्रहांचा वेग सूर्यापासून जास्तीत जास्त अंतर असताना कमी असतो आणि कमीत कमी अंतर असताना जास्त असतो. त्याच्यानंतर आणखी दोन हजार Rajyaseva दोन हजार एकोणीस मध्ये प्रश्न विचारला होता. काय प्रश्न आहे की उपग्रहामध्ये उपग्रहामध्ये अंतराळवीर हा वजनरहित अवस्था अनुभवतो, म्हणजे त्याला त्याला वजन आपलं जाणवतच नाही, असं तरंगायला लागतो. का बरं तरंगायला लागतो? इथे खाली ऑप्शन दिलेला आहे. उपग्रहाच्या आतील पृष्ठभागाकडून अंतराळवीरास प्रयुक्त होणारे बल शून्य असते, नाही, हे नाही आहे, शून्य कुठे असते, बळ तर लागतेच ना. अंतराळवीर व उपग्रहांचा पृष्ठभाग एकमेकांकडे आकर्षिला जातो, आकर्षिला कुठे जातो म्हणजे आकर्षिला तो प्रत्येक गोष्ट जाते, परंतु आकर्षिला असतं तर मग तो तरंगला कशाला असता, हे पण चुकीचं आहे. अंतराळवीर हा कोणत्याही गुरुत्वीय बलाने आकर्षिला जात नाही, असं पण नाही आहे, गुरुत्वाकर्षण तर त्याच्यावरती लागते, परंतु काय होते हे हे जे याच्या आतमध्ये जो आपला हा जो आपला अंतराळवीर आहे आणि हा जी आपली पृथ्वी आहे गोल गोल घुमत आहे हे सॅटेलाइट अवतीभोवती, तर होत काय आहे तर ही आतमध्ये येणारा कोणता Gravitaional Force जी आणि हा बाहेर जाणारा कोणता आहे हा गुरुत्वाकर्षण. Gravitaional Force कोणता असतो आपला force G is equal to capital G M M upon R square. ते आपण आपण पहिले सुरुवातीला पाहिलेलं होतं, तर ते सोडून द्या ना, एवढं कुठे जायचं आपल्याला. जे बाहेर लागणारा फोर्स कोणता आहे सेंट्रीफ्युगल फोर्स. ज्यावेळेस ही सॅटेलाइट ऑर्बिटमध्ये फिरायला लागते त्यावेळेस सेंट्रीफ्युगल फोर्स बाहेरचा आणि आतमधला Gravitaional Force हा एकसारखा होऊन जातो आणि एकसारखा झाल्यानंतर तिथे Gravity लागतच नाही. म्हणजे सेंट्रीफ्युगल फोर्स म्हणजे अभिकेंद्री बलाचं इथे एखादी ऑप्शन असायला पाहिजे होतं, ते कुठेच ऑप्शन नाही आहे. तर मग आपलं ऑप्शन कोणता आहे ड, म्हणजे फक्त ड चार. ठीक आहे, दोन हजार एकोणीस मध्ये विचारलेला हा प्रश्न. त्याच्यानंतर बघा, हा आता आपल्याला पाहायचं आहे जे आपले उपग्रह असतात सॅटेलाइट, त्यांचे वेगवेगळ्या कक्षा असतात, तर कक्षा कोणकोणत्या, तर जर का जर का सॅटेलाइट आपण जास्त दूर नाही ठेवला, जवळच ठेवला आणि त्याला तिथे तिथेच घुमवलं, म्हणजे एकशे साठ किलोमीटर पासून तर दोन हजार किलोमीटर पर्यंत जर काय आपण सॅटेलाइट फिरवला पृथ्वीच्या अवतीभोवती, त्याला आपण लो अर्थ ऑर्बिट म्हणत असतो, लो अर्थ ऑर्बिट. ठीक आहे, आणि हे यांचा यांना किती स्पीड पाहिजे असते तर एका सेकंदमध्ये आठ किलोमीटर एवढी स्पीडने त्याला घुमावं लागते, तेव्हा कुठे तो त्या ऑर्बिटमध्ये राहतो. जर का याच्यापेक्षा स्पीड कमी झाली तर तो खाली पडणार, जर का याच्यापेक्षा स्पीड जास्त झाली तर तो आपल्या पृथ्वीच्या बाहेर जाणार. ठीक आहे, ज्यावेळेस तो आठ किलोमीटर प्रति सेकंदच्या वेगाने गोल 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 घुमतो लो अर्थ ऑर्बिटमध्ये, त्यावेळेस तो एक ऑर्बिट कंप्लीट करायला किती वेळ लावतो? तर दीड तास लावतो फक्त. दीड तासामध्ये एक ऑर्बिट कंप्लीट करतो. ठीक आहे. त्याच्यानंतर असतो जसं आता इथे कोणकोणते सॅटेलाइट आपण ठेवलेलं आहे, इंटरनॅशनल Space स्टेशन हे एवढ्या स्पीडने घुमत आहे आपल्या पृथ्वीभोवती. ठीक आहे. त्याचप्रकारे हबल्स टेलिस्कोप, त्याच्यानंतर लष्करी उपग्रह, मिलिटरी सॅटेलाइट, हवामान उपग्रह जे आपल्या हवामानासाठी आपण वापरत असतो की कुठे पाऊस पडत आहे, कुठे तापमान जास्त आहे. त्याच्यानंतर नंतर रिमोट सेन्सिंग सॅटेलाइट, ठीक आहे, हे सुद्धा हे मिलिटरी सॅटेलाइट संबंधी आहे. तर हे सगळे आपण जवळ ठेवत असतो जेणेकरून क्लिअर पिक्चर दिसलं पाहिजे. त्या जागेवरती म्हणजे त्या जमिनीवरती कोण आहे, किती गाड्या आहे, सगळं दिसलं पाहिजे. त्याच्यामुळे आपल्याला जवळ ठेवावं लागतं. परंतु जवळ ऑर्बिट जे जवळ जवळच्या सॅटेलाइटला आपल्याला खूप स्पीडमध्ये घुमवावं लागतो. ठीक आहे. त्याच्यानंतर मिडल अर्थ ऑर्बिट हे किती काय असते तर दोन हजार पासून ते छत्तीस हजार किलोमीटरच्या दरम्यान ज्या सॅटेलाइटला आपण ठेवतो त्यांना आपण मिडल अर्थ ऑर्बिट म्हणतो. जे जीपीएस आहे, अमेरिकेचं जीपीएस, आपण जीपीएस लोकेशनचा वापर करतो की नाही गुगल अर्थवरती, तर ते जीपीएस ते अमेरिकन आहे, आपलं वेगळं आहे, I R N S S आहे. ठीक आहे. तर हे जे आहे मिडल अर्थ ऑर्बिटमध्ये ठेवलेलं आहे. आणि एक असते geostationary orbit, G E O, geostationary orbit. हे काय असते, छत्तीस हजार किलोमीटरवरती आपण ठेवत असतो. ठीक आहे. आणि याला फिरायला एक एक पूर्ण एक ऑर्बिट कंप्लीट करायला त्याला बरोबर चोवीस तास लागतात आणि आपली पृथ्वी घुमायला सुद्धा चोवीस तास लागते. म्हणून आपल्याला काय ते एकदम एकसारखं आपल्या डोक्यावरच आहे की काय असं आपल्याला वाटते. ठीक आहे. हे I R N S S आपलं Indian regional navigation satellite system हे जिओ स्टेशनरी ऑर्बिटमध्ये ठेवलेलं आहे. त्याचप्रकारे भरपूर सारे टेलिकम्युनिकेशन जे मोबाईलने आपण फोन लावतो तर पहिले तो जी रेंज आहे ती पहिले जे आपलं सिग्नल आहे ते पहिले सॅटेलाइटला जाते, सॅटेलाइट नंतर मग दुसऱ्या मोबाईलमध्ये जाते, टावरमधून दुसऱ्या मोबाईलमध्ये जाते. ठीक आहे. हे कम्युनिकेशन सॅटेलाइट आपल्याला तिथे ठेवावं लागते. जर का आपण लव जवळ जर का ठेवलं तर पटकन निघून जाईल ना आपल्या भारतावरून, आपल्या भारताच्या वरच राहिलं पाहिजे ते सॅटेलाइट, त्याच्यामुळे आपल्याला जिओ स्टेशनरी ऑर्बिटमध्ये त्यांना ठेवावं लागते. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे जिओ सिंक्रोनस. जिओ सिंक्रोनस पहिले मी तुम्हाला हे पद्धतशीर समजून सांगतो, एका फोटोमधून समजून सांगतो. बघा, जिओ स्टेशनरी ऑर्बिट छत्तीस हजार किलोमीटर, स्पेसिफिकली पस्तीस हजार सातशे शहाऐंशी किलोमीटर. ठीक आहे. तर हे इक्वेटरवर आपण ठेवत असतो, इक्वेटरवरती. तर बघा या फोटोमध्ये बघा सॅटेलाइट, आता हा सॅटेलाइट कशावरती आहे, अमेरिकेवरती ठेवलेला आहे. अमेरिका नाही, ते आफ्रिकेवरचा एक देश आहे. तर आफ्रिकेच्या आफ्रिक असं असं समजा तुम्ही की ते आफ्रिकेच्या त्या देशाने हा कम्युनिकेशन सॅटेलाइट आपल्या देशाच्या वर त्यांनी ठेवलेला आहे, जेणेकरून मोबाईलने जर का फोन किंवा कुठलंही पण जर का लागलं तर आपले सॅटेलाइट जो आहे आपल्या वरच राहिला पाहिजे यासाठी म्हणून. त्याच्यामुळे बघा जसजशी पृथ्वी घुमत आहे तसं हा सॅटेलाइट पण घुमत आहे. त्याच्यामुळे त्या देशामध्ये राहणारे जे लोक आहेत त्यांना हा सॅटेलाइट ना एकसारख्याच ठिकाणी आहे का काय असं त्यांना जाणवते, म्हणजे एकसारख्याच ठिकाणी कुठंच जात नाही तो, परंतु तो ऍक्च्युअली घुमत आहे आणि पृथ्वी पण घुमत आहे, तो पण घुमत आहे आणि दोघांना एकसारखा वेळ लागत आहे. त्याच्यामुळे आपल्याला वाटते की ते एकाच ठिकाणी आहे. हे जिओ स्टेशनरी सॅटेलाइटची एक खासियत आहे. ठीक आहे.
बघा हे कसे असतात, हे इक्वेटरवरती असतात. परिभ्रमण प्रमाण काळ चोवीस तासाचा असतो. उपग्रह एका ठिकाणी स्थिर आहे असं आपल्याला भासते. ठीक आहे. जिओ सिंक्रोनस ऑर्बिट हे कसे असतात, आता हे इक्वेटर आहे, हे इक्वेटर आहे. आता या इक्वेटर वर न ठेवता दुसऱ्या आपण जर का अल्टिट्यूडवर लॅटिट्यूडवर जर का आपण ठेवलं तर त्याला आपण काय म्हणणार, आता स्टेशन जिओ स्टेशनरी नाही म्हणणार, जिओ सिंक्रोनस म्हणणार. कारण हा जो ऑर्बिट आहे तो आपल्याला असा असा नॉर्थ साऊथ नॉर्थ साऊथ कडे जाताना दिसतो, दक्षिण उत्तर दक्षिण उत्तर दक्षिण म्हणजे दिसतो आपल्याला वरच, परंतु तो असा उत्तर दक्षिण उत्तर दक्षिण अशा साईडने दिसतो, असं जाताना दिसतो. त्याला आपण जिओ सिंक्रोनस ऑर्बिट म्हणतो. आपले जे I R N S S आहे त्याच्यामध्ये सात आठ सॅटेलाइट आहे, तर एक सॅटेल दोन तीन सॅटेलाइट कशावरती आहे, इक्वेटरवरती आहे, एक दोन सॅटेलाइट ह्या जिओ सिंक्रोनस ऑर्बिटवरती आहे. परंतु हे सहा सहा सात एवढे काही सॅटेलाइट आहे ते सगळ्या सगळ्या भारताच्या वरच राहते. ठीक आहे. हे बघा दोन हजार अठरा मध्ये प्रश्न विचारलेला होता की खालीलपैकी काय जिओ स्टेशनरी ऑर्बिटचे अचूक पूर्णपणे वर्णन करते. तर समुद्र सपाटीपासून उंची त्याची वीस हजार असते का? नाही, छत्तीस हजार असते, चुकीचं आहे. समुद्र सपाटीपासून उंची छत्तीस हजार किलोमीटर व एक कक्षा परिभ्रमण हा चोवीस तास लागतात. एक परिभ्रमण करण्यासाठी चोवीस तास लागतात, अगदी बरोबर आहे. ठीक आहे. दुसरं आणखी दोन हजार वीस मध्ये आलेला प्रश्न राज्यसेवेमध्येच विचारला. जेवढे काही प्रश्न हे राज्यसेवेचा फेवरेट टॉपिक आहे, मी तुम्हाला म्हणलं ना. तर पुढील विधानांचा विचार करा. दूरसंचार उपग्रह म्हणजे जे कम्युनिकेशन सॅटेलाइट असतात, म्हणजे मोबाईलचं मी उदाहरण दिलं, तर दूरसंचार उपग्रहाची गती पृथ्वीच्या गतीशी सापेक्षपणे शून्य असते, बरोबर आहे. सापेक्षपणे शून्य म्हणजे रिलेटिव्हली, म्हणजे आपण भारतामध्ये आहे आणि भारताने एक सॅटेलाइट जिओ स्टेशनरी ऑर्बिटमध्ये ठेवलेला आहे, तर आपण पण घुमत आहे सोबत सोबत हा सॅटेलाइट पण घुमत आहे, असा गोल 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 आपण पण घुमत आहे आणि सॅटेलाइट पण घुमत आहे. म्हणजे आपल्याला पाहायला जर काय वाटतं तो की सॅटेलाइट घुमतच नाहीये, एक सारख्याच ठिकाणी आहे, म्हणजे त्याची स्पीड आहे का कोणती, तर शून्य स्पीड आहे असं आपल्याला जाणवतं. तर अगदी बरोबर आहे पहिलं. ठीक आहे. म्हणून तो उपग्रह पृथ्वीवरून माणसाला स्थिर आहे असं वाटते, हे पण बरोबर आहे. पहिलं आणि दुसरं दोन्ही अ विधान बरोबर आहे आणि ब याचे कारण मीमांसा आहे, अगदी बरोबर, ऑप्शन दोन. ठीक आहे. आता पोलर ऑर्बिट म्हणजे काय? पोलर ऑर्बिट म्हणजे काय, तर जे पोल उत्तर उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुवावरती अशी गोल गोल घुमतात. ठीक आहे. जसं आता याच्यामध्ये बघा, हा बघा हा कसा असा असं गोल गोल घुमत आहे की नाही, त्याला आपण म्हणतो. ठीक आहे. आता हे किती किलोमीटरवरती आपण ठेवत असतो, तर सातशे ते आठशे किलोमीटरवरती हे ऑर्बिट असते आणि याला सुद्धा घुमायला पूर्ण दीड तास लागतो. एक एक तास म्हणजे पूर्ण एक चक्कर मारायसाठी उत्तर ध्रुवाकडून दक्षिण ध्रुव आणि परत उत्तर ध्रुवाकडे येण्यासाठी दीड तास लागतो. ठीक आहे, कारण हे जवळ असतात, जवळ असणारे सगळे ऑर्बिट स्पीडमध्ये घुमावे लागतात त्यांना. ठीक आहे. एका दिवशी तो चौदा फेऱ्या मारतो, लक्षात. आता हे झाले पोलर ऑर्बिट. त्याच प्रकारे सन सिंक्रोनस ऑर्बिट असतात. सन सिंक्रोनस ऑर्बिट म्हणजे काय, तर ते अशा प्रकारे घुमतात की सूर्याचा प्रकाश जो आहे तो सतत चोवीस तास आणि वर्षातले तीनशे पासष्ट दिवसही पण त्यांना मिळाला पाहिजे. ठीक आहे, तर अशा प्रकारे तो तो पोलर ऑर्बिटमध्ये घुमत असतो. मग थोडी थोडी त्याला पोझिशन चेंज करत राहावी लागते. ठीक आहे, तेव्हा कुठे तो सूर्यप्रकाश, कारण ते कसं असतात, ते कशासाठी ठेवतात ते, जर का एखादी सॅटेलाइट वर्षानुवर्ष आपल्याला काम ठेवा काम करण्यासाठी जर का ठेवायचं असेल तर त्याला इंधन लागणार, ऊर्जा लागणार. मग ही ऊर्जा कुठून मिळणार, तर त्याला त्या त्या सॅटेलाइटला ऊर्जा म्हणजे सूर्याच्या किरणांपासून मिळणार. किंवा आपल्याला कधी कधी एखादी सॅटेलाइट स्पेशल सूर्याचा अभ्यास करण्यासाठी करायचा असतो, तर मग ते सुद्धा सॅटेलाइट आपल्याला ह्या सन सिंक्रोनस ऑर्बिटमध्ये ठेवावे लागतात, जेणेकरून त्याला म्हणजे प्रत्येक वेळी प्रत्येक सेकंदाला त्याच्या नजरेसमोर सूर्य असला पाहिजे. ठीक आहे, तर याला आपण सन सिंक्रोनस ऑर्बिट असं म्हणत असतो. ठीक आहे, आता आहे केपलरचा लॉ. हा अतिशय महत्वाचा आहे, एकदम शेवटचा. याच्यावरती कधी प्रश्न विचारला नाही, पण मला वाटते मनातून की याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्याच्यामुळे मी तुम्हाला हे सांगतो. बघा, केपलरचा पहिला नियम, तीन नियम आहे. पहिला नियम काय सांगतो, तुम्ही हळूहळू माझ्याकडे पण लक्ष द्या, माझ्या बोलण्याकडे आणि या व्हिडिओकडे पण लक्ष द्या. ठीक आहे, सर्वात पहिला काय आहे, तर सर्व ग्रह जे असतात हे सूर्याभोवती गोल गोल घुमतात, परंतु प्रॉपर असा वर्तुळकार आकारात नाही, तर असा पेंडुलम मध्ये घुमतात ते. ठीक आहे, म्हणजे लंब वर्तुळकार फिरत असतात, म्हणजे कधी सूर्याच्या जवळ तर कधी दूर. मी तुम्हाला पृथ्वीचं उदाहरण याच्या आधी दिलेलं आहे. ठीक आहे, हा झाला पहिला नियम. दुसरा नियम काय सांगतो की हे जे ग्रह असतात, ग्रह आणि सूर्य ह्यांना जोडणारी जी रेष आहे, ही रेष समान काळात समान क्षेत्रफळ व्यापते. जसं आता याच्यामध्ये इथे आहे, एक मिनिट, हा, जसं आता याच्यामध्ये बघा तुम्ही, आता हा जो एरिया आहे, एवढा एरिया आणि हा एरिया एकसारखा आहे दोघांचा. जर का हा एरिया किती आहे असं समजा तुम्ही, हा हा एरिया किती आहे, शंभर मीटर स्क्वेअर आहे, उदाहरणासाठी शंभर मीटर स्क्वेअर आहे, तर हा सुद्धा एरिया शंभर मीटरच आहे. हा सुद्धा, हा जो एरिया दिसतो हा सुद्धा किती आहे, शंभर मीटर स्क्वेअरच आहे. ठीक आहे, तर हा झाला केपलरचा दुसरा नियम. काय म्हणतो केपलरचा दुसरा नियम, की ग्रहांचा, ग्रह आणि सूर्य यांना जोडणारी रेषा समान काळात समान क्षेत्रफळ व्यापते. हे झाला दुसरा नियम. आता केपलरचा तिसरा नियम, तिसरा नियम काय सांगतो की ग्रहांचा परिवलन काळाचा वर्ग, ग्रहांच्या परिवलन म्हणजे घुमण्याचा, म्हणजे किती वेळ लागतो त्याला घुमायला, तर परि परिवलन काळाचा वर्ग हा त्याच्या अंतराच्या घनाला समानुपाती असते. म्हणजे हा जो टाइम आहे, म्हणजे ग्रहाला सूर्याभोवती फिरायला जो टाइम लागतो हा कशाच्या आधारावर, म्हणजे कशावर अवलंबून असतो, तर त्याच्या रेडियसवर अवलंबून असतो, म्हणजे त्याच्या अंतरावर अवलंबून असतो. म्हणजे काय, जर का सूर्याच्या जवळ ग्रह असणारा एखादी ग्रह जवळ आहे तर तो त्याला घुमायला वेळ कमी लागतो, कारण तो स्पीडमध्ये घुमतो. आणि हाच जर का ग्रह, एक ग्रह सूर्याच्या खूप दूर आहे, जसा आपला युरेनस, ठीक आहे, युरेनस किंवा नेपच्यून, तो खूप दूर आहे, तर तो दूर असल्यामुळे त्याला टाइम खूप जास्त लागतो फिरायला. ठीक आहे, अशा प्रकारे हेच लिहिलेलं आहे की ग्रहांना सूर्याभोवती फिरायला किती वेळ लागतो तर कशावरती अवलंबून आहे, तर त्यांच्या अंतरावरती अवलंबून आहे. परंतु डायरेक्ट तसं नाहीये, टी स्क्वेअर आणि हा आरचा क्यूब आहे, तर एवढं एक लक्षात असू द्या, स्क्वेअर आणि क्यूब याच्यावरतीच प्रश्न फिरणार. ग्रहांचा परिवलन काळाचा वर्ग त्याच्या अंतराच्या घनाला समानुपाती असते, एवढं एक लक्षात असू द्या. ठीक आहे, चला अशा प्रकारे हा टॉपिक इथे संपतो आणि हा इथे संपतो. ठीक आहे, धन्यवाद.